वेट लॉस करण्यासाठी आणि प्रवासामध्ये घेऊन जाण्यासाठी खास जवसाची चटणी केली. एक वाटी काळे तीळ घेतले. काळे तिळाला कराळीसुद्धा म्हणतात किंवा जवसही म्हणतात. कढई गरम करून घेतली आणि गॅसची आच लो केली आणि लगेचच काळे तीळ कढईमध्ये घालून घेतले आणि 5 ते 6 मिनिट चांगले भाजून घेतले. काळे तीळ भाजण्यासाठी मी तेलाचा वापर केलेला नाही, कारण काळे तिळाला स्वतःचं तेल असतं. इथे मी 7 ते 7 लसूण पाकळ्या काळे तिळामध्ये घालून घेतल्या आणि त्याही चांगल्या मी भाजून घेतल्या. आता काळे तीळ आणि लसूण एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि गार करून घेतले. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि सर्व साहित्य एकत्र करून घेतलं. लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य घालून घेतलं आणि पल्स मोडवर किंवा चालू बंद चालू बंद करून अशी चटणी वाटून घेतली. कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये होणारी ही चटणी आहे. शरीरासाठी म्हणसाल तर अतिशय उपयुक्त ही चटणी आहे. संपूर्ण recipe बघायची असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू